आई, आई,
ए
मामीजी, मामीजी, काय अवस्था करून बसला?
कोण मामीजी, कोण आई? मी मी कुणाची मामीजी नाही की कुणाची आई नाही. मी एकटी आहे या जगात, फक्त एकटी.
अगदी खरं बोललात तुम्ही मामीजी. मला तुमचं बोलणं ऐकल्यानंतर माझीच एक कविता आठवली. म्हटलं तर सगळेच माझे ना परके ही, हो म्हटलं तर सगळेच माझे ना परके ही, थडग्यात मी एकटाच असलो ना सोबत असेल एकही ना. हो, या दृष्टिकोनातून आपण सगळे एकटे आहोत. एका लांब प्रवासाच्या ट्रेनमध्ये सफर करणारे आपण सगळे सहप्रवासी आहोत. पण कधी ना कधी त्या ट्रेनच्या डब्यामधून आपल्याला खाली जमिनीवरती उतरावंच लागतं. आणि त्यानंतर त्यानंतर तो उरतो काय? एकटेपणाचा भोग, त्रास, यातना, नियती. मला माफ करा मी विषयांतर केलं, पण त्या दिवशी मी तुम्हाला तुरुंगात डांबलं, यात खरंच माझा नाईलाज होता.
तो विषय कधीचा संपलाय.
थांब आई. आई, कुठे निघालीस ग? काय अवस्था झाली आहे तुझी?
माझं नशीब जिकडे नेईल ना तिकडे जाणार मी. देवाला ठाऊक मी कुठे जाणार आहे ते.
काय अवस्था झाली ग तुझी? जिवंतपणे तुला कधी तोंड दाखवणार नाही अशी शपथ घेतली होती मी, पण पण आज ती शपथ मी मोडली आहे. मला क्षमा कर ग, क्षमा कर मला.
हो मामीजी,
तुझ्यावर संकटाचा आभाळ कोसळले बघून ती शपथ अश्रूच्या पुरामध्ये वाहून गेली ग. आई,
मामीजी, हो आता तरी आमच्यावरचा राग सोडा. हो चला आपल्या लेकीच्या हक्काच्या घरी, ते घर तुमची वाट बघतंय.
लावारीस नाहीये मी, गावात माझं घर आहे.
अहो घर आहे, पण त्या घराला घरपर असताना माणसं कुठे आहेत त्या घरात? ते घर ते घर दगड आणि मातीच्या भिंती वाचून दुसरं काही एक नाहीये मामीजी. हो आमच्यासाठी नाही, पण निदान आपल्या नातवासाठी तरी राहा. हो आपल्या लेकीच्या हक्काच्या घरी चला. मी तुमच्या समोर हात जोडून विनंती करतो मामीजी.
आई, आई, अगं जाती धर्माच्या बेड्या तोडून टाक ग. माणसाकडे माणूस म्हणून बघ, सगळी लोक तुला प्रिय वाटू लागतील ग. मला सांग आई, तुझी ती सून हिंदूच आहे ना? काय सुख दिलं का त्या हिंदू मुलीने तुला? सांग, काय सुख दिलं? माझा नवरा जरी मुस्लिम असला ना तरी त्यांनी मला माझा धर्म बदलायला कधीही लावलं नाही. मी माझ्या देवाची पूजा करते, ते त्यांच्या देवाची पूजा करतात. आई, आई, अगं मी तुझीच मुलगी आहे, तुझंच रक्त आहे. पाण्यावर काठी मारल्याने पाणी दुभंगत नाही, हे कसं विसरलीस ग तू? सांग, कसं विसरलीस?
आणि मामीजी, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना आपला आराध्य दैवत मानता ना, आपला आदर्श समजता ना, मग त्यांच्या जीवन संघर्षातून, त्यांच्या आधारस्तंभातून कुठली शिकवण घेतली तुम्ही? अहो काहीही घेतलं नाही तुम्ही. आणि खरंच खरंच आज या गोष्टीचं खूप वाईट वाटतंय मला, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी जातीद्वेष किंवा धर्मद्वेष केला नाही.
त्यांनी तिरस्कार केला तो जुलमी लोकांचा. मुस्लिम बांधवांना मुस्लिम रयतेला नमाज पडता यावी म्हणून त्यांनी रायगडावर मशिदी बांधल्या. ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सन्मती दे भगवान, ही आपल्या संत महात्म्यांची शिकवण ना. पण ही सुद्धा शिकवण आम्ही विसरून गेलो. आम्ही फक्त संत महात्म्यांच्याच फोटोची पूजा करतो. कारण या जगात जात पात धर्म भेद या सगळ्या गोष्टी आपण निर्माण केलेल्या नाहीये. पण ज्यांनी कोणी या सगळ्या गोष्टी निर्माण केल्या त्यांनी आपला वैरत्वाची बीजे याच जमिनीत गाळून ठेवली आहे आणि याच जमिनीत पेरून ठेवल्या. पण आता हे वैर संपलं पाहिजे. कारण या जगात किंवा समाजात हिंदू मुस्लिम शीख ईसाई, हिंदू मुस्लिम शीख ईसाई हे सगळं होणं खूप सोपं आहे हो, पण कठीण आहे ते माणूस होणं. कठीण आहे ते माणूस होणं. मंजू भाभीजी, हे माझं बाळ, याचं शिवबा असं मी नाव ठेवलं. मला माहितीये, मला माहितीये तुमच्या संगोपनात माझ्या बाळाचं भवितव्य मात्र उज्ज्वल आहे. या बाळाला मी इथेच या क्षणी ठेवून जाणार. पण जाता जाता तुमच्याकडे एक विनंती करतो मामीजी, या माझ्या बाळाला तुम्ही हिंदू बनवा किंवा मुसलमान, शीख बनवा किंवा ईसाई, पण त्या अगोदर माझ्या या बाळाला तुम्ही एक सच्चा माणूस बनवा मामीजी, एक सच्चा इन्सान बनवा मामी. बाळा, मला माहिती आहे, मला माहिती आहे तुमच्या संगोपनात माझं बाळ नक्कीच चांगलं होईल. आता आता याच्या चांगल्याची बरा वाईटाची संपूर्ण जबाबदारी तुमची. मी आत्ताच्या आत्ता माझ्या या बाळाला तुमच्याकडे सुपूर्द करतोय. सांभाळा, सांभाळा मामीजी आपला नातू, सांभाळा.
आई, तू जर आम्हाला माफ करून आमच्यासोबत घरी येणार नसेल ना, तर आम्ही सुद्धा या बाळाला लावारिस इथंच मारण्यासाठी सोडून देऊ. नंतर नंतर या निष्पाप बाळाच्या बऱ्या वाईटाची जबाबदारी ना ती तुझ्यावर असणार.
चला.
माझ्या छकुल्या बाळाला दृष्ट कोणाची न लागो, माझ्या छकुल्या बाळाला दृष्ट कोणाची न लागो. एक श्वास श्वास माझा, एक श्वास श्वास माझा, जीव गुंतला तुझ्यात, जीव गुंतला तुझ्यात, माझ्या छकुल्या बाळाला दृष्ट कोणाची न लागो, माझ्या छकुल्या बाळाला दृष्ट कोणाची न लागो.